बरं वाटत नाही अजून?
नाही ना, कामाला गेलती का नाही आज?
नाही ना, जायचंय अजून. आता एवढं आवरते आणि मग जाते.
औषधाचं काय केलं मग?
आता औषध ते जेव्हा मला पैसे देईन तेव्हाच औषध. तवर हाय तर तेवढेच घ्या. हा, मग उरलेले आणू परत.
तेवढं चाललंय.
तर जेव्हा मालक पैसे देईन तेव्हाच येते ना औषध बी.
डॉक्टर काय म्हणतात?
हम्म, पैसे लागतात म्हणते ते. दहा हजार.
मम्मी, पप्पाला तर न्यायला दवाखान्यात पैसे नाहीत.
आता काय रे, आता काहीतरी करावं लागल ना.
मी एक काम करतो, शाळा शाळेत नाही जात, हॉटेलमध्ये कामाला जातो.
कशाला?
नको रे बाळा,
तू शाळेत जा, मी बघन कामाचं. तू कशाला तुझी शाळा बुडवतो?
मग पप्पाला कसं बरं वाटेल?
मी बघते ना, मी कुठंतरी अजून चार घरची कामं बघते आणि मग होईन बाबा. हा बरं उरक, शाळेत जायचंय ना तुला, उरक.
पोराला बी कळायला लागले आता.
तेच ना, आता ते बी म्हणताय मी आता काम बघत, आता त्याच त्या लेकराकडून काय काम होणार आहे?
कसं करणार ग तू आता? मला दवाखाना, त्याचं शिक्षण, घरचं सगळी जिम्मेदारी तुझ्यावर आली. माझं जर दुखत नसतं तर एवढी वेळ नसती आली.
आता तुम्ही असं बोलल्यावर कसं व्हायचं? हा,
मग आता काय करायचं सांग ना.
आता करते ना मी, एक दोन घरची कामं करते, अजून दोन तीन घरची वाढवते. तेवढं केलं की होईन की काहीतरी. आता तुमचं दुखण्या बाण्याचं तर बघावंच लागल ना.
हा, लय वाईट वेळ आली.
आता मी नाही बघायचं मग कोण बघन? आणि नातेवाईक तर असे आपले, जेव्हा अडचण असन तेव्हा नाही येणार कोणी, आणि जेव्हा भरपूर असन ना तेव्हा सगळीकडून गोळा घेऊन येते.
तसंच असते ते. जेव्हा माझ्याकडे होतं तेव्हा सगळे यायचे, तर नाहीतर कोणी उभा राहत नाही आणि मला सुद्धा कोणी उभा करीत नाही.
जाऊ द्या, आता स्वतःच संसार आहे म्हणजे आपणच उभा केला पाहिजे ना आता काहीतरी.
चालते, जा काय म्हणून मग करतो आराम थोडा वेळ.
हा, औषध गोळ्या वेळेवर घ्या, जेवायला करून ठेवलेलं आहे. जाऊ का?
अं, ऐका की अं, ते आपला माळावाल्याला पाच हजार द्यायचं राहिलं तो.
अरे ते देऊ पाच हजार, इथं लाख सव्वा लाख रुपये खर्च होईल. तुम्ही वर्गणीत गोळा करेनात आणि हे करायचं आणि डीजे आणायचं, अमुक करायचं आणि तमुक करायचं आणि चाललंय काय?
झाले देत नाही तर लोक बाप्पू आता बळच एक तर कस तरी जमा
ते त्याला देत नाही मग उत्सव कसा साजरा करणार तुम्ही?
तुम्ही दोघं जण त्या गल्लीचे गोळा करा ना पलीकडच्या.
देणार ते संध्याकाळी.
संध्याकाळी.
आणि तू तुम्हाला आता दोन हजार देतो, हजारच का म्हणता ऐकले तू?
नाही आता दिलेत नाही त्यांनी मला पवार साहेबांनी. संध्याकाळी देतो म्हणजे आता जातो परत संध्याकाळी त्यांच्याकडे, बघतो त्यांना विचार.
आपले किमान लोकांकडून हजार हजार ज्यावेळेस मागतो ना आपण, त्यावेळेस किमान आपले हजार हजार दोन दोन हजार आपले पाहिजेत.
ते पण आहे.
आपण हजार भरायचे, लोकांकडून अं, हजार मागायचे म्हणले मग निदान आपल्याला म्हणता येतं राव, आम्ही दोन हजार टाकले, तुम्ही हजार तरी द्या.
ते तर आहेच. त्या माळावाला लय फोन करतोय मला, जाऊ द्या त्या पाच.
त्याला देऊन टाका, जाऊ दे ते माळवाल्याचे काय ते मिटून टाका.
त्यांनी काल पण दहा पंधरा फोन केले होते.
हा ना, लय फोन करतोय, काय सुट्टी द्याय नाही ती.
त्या मूर्तिकाराचे पैसे दिलेत ना?
हा तेच दिले.
त्याचे झालेत. बर.
अजून आहे ना आपल्याला अजून काही नाही म्हणलं
त्या माळाला मिटवा फक्त तेवढे होऊन जाईल मग.
आणि ते महाप्रसादाचा आचार्याला एक ऍडव्हान्स देऊन टाकू द्या.
ना, पूजा पूजा घालायची म्हणले तुम्ही जरा वर्गणीचं मानाव घ्या जरा.
हा, आचार्याला पण देऊन टाकू मग.
जे राहिलेत लोक आहेत ना, कोण नाही म्हणलं तर मला सांगा, मी भेटेल त्यांना.
ते आधी तुम्ही काय करा, ती बाकीचे राहिलेलं ना एकदा परत एकदा हे करून घ्या.
हम्म.
ते बघू, संध्याकाळी चक्कर मारतो आम्ही.
अं, मी जातो त्याला ते देऊन टाकतो, मिटून टाकतो लगेच, म्हणजे डोक्यावर एक एक अं,
बरं आहे का? आपण त्या आचार्याकडे जाऊन येऊ. चला बरं, परत तू सापडत नाही जा.
मी जातो मी जातो, तुम्ही घ्या तुमचं आवरून पटकन.
हा तुझा.
ए चंदू, आपण ते पवार साहेबांकडे जाऊ चल.
हा बोला की.
हा जाऊ ना तुम्ही जा.
चला की चला.
चला बरं.
चल ते बघ.
आचार्याकडे जाऊन येऊ ना आपण दोघं.
बर बर बर. अरे आहे का भाऊ तू घरी? हा आलो तुझ्याकडे, त्या देतो तुला काही.
बाप्पा किती दिवसापासून तुझी सेवा करतोय. माझ्या वडिलांना आता पैसे पण नाही दवाखान्यात न्यायला. मम्मी तर एक एकच काम करते आणि तेवढे तर पैसे हे नाहीत, प- पुरणार नाहीत. अरे बाप्पा, सगळ्यांचं विघ्न दूर करतोस तू, सगळ्यांच्या अडचणी सोडवतोस. खूप आश्चर्याने आलो मी. माझ्या बाप्पाला बरं कर, काहीतरी मार्ग दाखव. पैसे बाप्पा आशीर्वाद.
लय थकल्यानं वाटतंय आज.
आई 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 आई.
का रे एवढं का पळ?
पप्पा, मम्मी मम्मी चल दवाखान्यात आपण जाऊ पप्पाकडे.
अरे पण पप्पाला दवाखान्यात न्यायला पैसे कुठे आहेत आपल्याकड?
माझ्याकडे आहे.
तुझ्याकडे आहेत का?
हा.
तू कुठून आणले?
मला सापडले.
सापडले?
हा.
बघू. अरे हे तर दहा एक हजार असते.
हा.
तुला कुठं सापडले?
रस्त्यात.
खरं का?
नाही, मित्रांनी दिले.
रस्त्यानेच पडले होते का कुठं कुठं गेलता तू?
मित्रांनी दिले.
मित्रांनी?
हा.
आणि तुझे मित्र एवढेच मोठाले आहेत का तवा? ही मित्रांनी दिलेत पैसे तुला?
मित्रांनी सासून दिले.
खरं सांग नाही तर अजून एक कान फडत खाशी. खरं सांग, ही कुठून आणलेत पैसे तू? खरं बोलतो का नाही?
अगं मी गणपती गाड येतो आणि तिथं मी गणपती सांगितलं माझे प- व- पप्पा आज जरा येतं, मग ते बाप्पा पप्पा ते बाप्पानेच दिले तिथं.
हा, बाप्पानी दिले म्हणजे तू तिथून चोरून आणले काय?
हं. नाही.
चल तू चल
पण पैसे तर मला चांगलं आठवतं रे, ते ठेवले होते मी.
अरे तुम्हाला म्हणतोय मी इथंच कुठतरी असते.
ते पैसे कोणी घेतले?
नाही माहिती.
अरे दहा हजार होते ते, काय पाच हजार रुपये नव्हते.
आम्ही नाही बघितलं.
हा
आम्ही होतो पण तुम्ही गेल्याच्या नंतर आम्ही गेलो लगेच जेवायला.
खरं बोलताय का तुम्ही?
हो.
पैसे नाही भेटले तुम्ही?
नाही.
इकडे इकडे तिकडे.
इकडे तुमच्याशिवाय तर पैसेच नाही गेले.
खरं खरं सांग, कोणी काहीच बोलणार नाही.
पण आम्ही तिकडे बघितलंच नाही. आम्ही पै- आमचं पैशाकडे ध्यानच नाही गेलं. वाटलंच तर चेक करा आम्हाला.
अरे तुम्ही इथंच येत ना मगापासून.
तुम्हाला पैसे देतो खर्चायला थोडे थोडे, खरं सांगा. अरे दहा हजार रुपये ते,
नाही, पैसेच नाही घेतले काका. पैसेच नाही घेतले काका.
नाही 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 ऐका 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 ऐका.
हो नका हाणू नका, हाणू
अरे हेच होते इथं.
हे पोरं काही तशी नाहीत, हे पोरं हे पोरं काही तशी नाही ते.
मग खरं सांगा कोणी घेतले पैसे?
अहो खरंच नाही घेतले आम्ही.
तुम्ही इथंच येत ना कंटिन्यू, कोणी आलतं का इथं?
परत कोणी आलता की?
आम्ही तुम्ही गेल्याच्या नंतर आम्ही जेवायला गेलो, त्याच्यानंतर आम्हाला माहितीच नाही.
चल चल.
जे- का हो वहिनी?
ह्याचा काय प्रकार आता तिकडे?
दादा हे तुमचे पैसे.
आता हा काय प्रकार?
अहो ते काय झालंय, याचे वडील आजारी असतात सारखे, आणि मग ते इथं शाळेत जाता जाता पाया पडायला आला वाटतंय, आणि मग त्याला पैसे दिसले आणि मग ते घेऊन आलता माझ्याकडे.
हा हा इकडे. तुझे पप्पा आजारी आहेत. तर मग तू सांगायचं ना मला. हम्म पैसे घेताना शे होते का पोरं?
नाही.
तू एकटा चाल पाया पडला, पप्पा पुढं गारानं मांडला असेल, बापा आजारी, त्याला वाटलं देवानं प्रसाद दिला.
हा दिसले असतील पैसे त्याला.
आता काय माहिती, मला तरी काय माहिती, मी कामावून आलते, मला दिसले त्याच्या हातात पैसे म्हणून मी तुमच्याकडे घेऊन आले.
तर बाई ते लेकरूच आहे, त्याचं मन निर्मळ आहे, त्याला जर काय मनात असलं तर त्यांनी ते पैसे इकडे तिकडे कुठं खराचले असते. हे तल्ले पैसे घेतले तो डायरेक्ट तुझ्याकडे आला.
आणि त्याची भावना चांगली आहे, वडिलांप्रती भावना आहे ना ती.
हा तेवढं आहे.
बापाचं दुखतंय म्हणलं ते जरी लहान लेकरू असलं तरी त्याला तळतळ राहणारच आहे ना थोडीशी.
हा आणि वहिनी तुमचा प्रामाणिकपणा आवडला.
दवाखान्यात तुझे पप्पा
माणसाचीच प्रामाणिक पाहिजे होय.
तुम्ही
नाही, वहिनीच्या जागेत कोणी असतं ना आता पैसे घेऊन गेला पण गेला पण असतं नाही का, इकडे आलंच नसतं.
अगं बाई, मग तू यायचं, आम्हाला थोडीशी कल्पना तर द्यायची ना भाऊ. आता एकटीच तू, तू तुझ आता एकटीच्या कामावर तुझा दवाखाना, या लेकराचं शिक्षण, परत घरात काय म्हणून लागत नाही, कसं शक्य होतंय?
आता काय करता, गरिबी त्याच्यातून काढायचे दिवस आले, पोराला शिकवायचं.
किती किती पैसे लागते तुला ऑपरेशनला?
दहाच हजार कमी पडत होते.
बाकीचे आहेत
अं, बाकीचे हाय ते इकून तिकून घेतलेले.
व्याजाने नाही काढले काही?
नाही घेतले थोडेफार, पण लय नाही.
मला वाटतं ते आता पैसे आहेत ना, ह्यांना आपण थोडीशी ती आपल्या मंडळाच्या मार्फत मदत म्हणून दिली पाहिजे.
काही अडचण नाही, आपण सहकार्य करू.
चालेल, राहू द्या वहिनी, तुमचं प्रामाणिकपणा आहे, तुम्ही प्रामाणिकपणे पैसे द्यायला आला, तुम्ही काय लबाडी केली नाही बा. राहू द्या पैसे काय.
गुलाबडे नाही तर लेकराने ते काही चोरी नाही केली. आता ते ते काही कुठं त्यांनी उचाकले नाही, ते समोर होते, त्याला वाटलं देवाने प्रसाद दिला आपल्याला.
हा,
जाऊ दे, काही नाही. तुझ्या बाप्पाला आहे ना, बाप्पाच्या परत एकदा पाया पडा. बाप्पा आमच्या पप्पाला लवकर बरं कर आणि ते पैसे जा घेऊन दवाखान्यात ऑपरेशन करा, आणि परत गरज भासली तर परत सांगा, परत दहा पाच रुपये देऊ. आणि तू शाळेकडे लक्ष दे बा. हम्म?
आणि तुम्ही काय म्हणले, त्याला वाटलं असेल बाप्पानेच दिलेत. वाटलं नाही ते खरं आहे, बाप्पानेच दिलेत, म्हणून तर
बाप्पाने
नाही पण आपण त्यांच्या याच्यामुळं आपण आपल्या मुलांना दोष नाही का.
वहिनींनी प्रामाणिकपणे दाखवला.
हा ना, हा ना, एक पोरांना त्यांना मोकर लेकरांना हाण.
हा हा यांना आपण त्यांना काम करू.
हो
नाही नाही, ह्यांना ना आपण मंडळाकडनं कपडे करू यावर्षी.
हो हो.
हो
मस्त. ए, राग नाही ना तुम्हाला हल्ल्याला?
नाही.
नाही नाही नाही. ले आता आणि साहजिकच आहे, हे पोरं काम करत होते, आम्हाला वाटलं
नाही नाही, आपले जीव भावाची पोर आहे ती.
हा हा
यांनीच पैसे लाभ.
ह्यो आहे म्हणून तर आहे.
मग हे लेकरापेक्षा हे मग ते त्यांनी पाहिलेच नाही म्हणले, ते म्हणले नाहीच म्हणणार ना.
काय बाबड्या,
चला, असे लेकरं लागेल.
नाही, एकदम मनाने एकदम
तेच ना.
चला, रोज यायचं गणपती पैसे.
चांगले मुलं आहेत.
आता डॉक्टरला जाऊन ते पैसे द्या, उपचार करायला सांगा. आणि तुझी मम्मी थांबन दवाखान्यात, तू परत ये इथं गणपती. हम्म? चला पाया पडा गणपतीच्या, सांगा बाप्पाला आमच्या पप्पाला लवकर नीट करा म्हणून. हम्म?
बाप्पा माझ्या पप्पा लवकर बरं कर.
गणपती बाप्पा
मग
मोरया
मंगल मूर्ती.
मग
मोरया.
चला, आता तुमचं उरकलं का सगळं काम?
हो.
अजून काय राहिलंय का?
काय नाही झालं.
ते झेंडूच्या पलीकडे आपल्याला माळा लागतील ते घेऊन या. हम्म?
बर बर जात.
तिथे सांगा दुकानदाराला मंडळाचे.
हा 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 हा.
लय उपकार झाले बर का दादा तुमचे.
अरे उपकार कर्तव्य फक्त उत्सव साजरा करता करता गोरगरिबांना जर मदत झाली तर ते देवाला अजून थोडस अजून बरं वाटेल, चांगलं वाटेल.
अहो, उपकार काय आहे? आमचं काही नाही, ते गणपती बाप्पाच आहे. आणि कसं आहे, आम्ही फक्त निमित्त आहे, करता करविता हा सगळा तो करणार आहे.
ते आहेच.
चला बाप्पा, असं सगळं चला या, जाऊ जाऊ, काळजी घ्या, परत गरज भासली तर आवाज द्या.
हा चल. हा हा सांगन मी.
त्याला काय हानी मारू नका.
नाही नाही.
करत असतात. हेच करणं गरजेचं आहे.
ते तर आहे, सेवा घडते आणि ते सगळं करणार आहे.
ईश्वर सेवा, समाजसेवेतून ईश्वर सेवा घडते. गरजूंच्या पर्यंत तुम्ही पोहोचले, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यांना काही प्रेमाच्या शब्दांनी, काही पैशाने मदत झाली. ते खूप होतं.
म्हणलं ना, त्या निमित्ताने करता करिता तो आहे.
चला.